मुरगुड ज्युनियर कॉलेज आणि लाल आखाडा व्यायाम मंडळ यांच्या वतीनं आयोजित केलेल्या शासकीय कुस्ती स्पर्धेला प्रारंभ झाला. 14 वर्षांखालील मुले मुली आणि ग्रीक रोमन कुस्ती स्पर्धेत 35 मल्लांची जिल्हास्तरीय स्पर्धेसाठी निवड झाली आहे. प्रवीणसिंह पाटील, नामदेवराव मेंढके यांच्या हस्ते स्पर्धेचं उद्घाटन झालंय. मुरगुड ज्युनियर कॉलेज आणि लाल आखाडा व्यायाम मंडळ यांच्या वतीनं आयोजित केलेल्या शासकीय कुस्ती स्पर्धेला प्रारंभ झाला. प्राचार्य SP Patil यांनी प्रास्ताविक केलं. यावेळी प्रवीणसिंह पाटील, नामदेवराव मेंढके आणि दगडू शेनवी यांच्या हस्ते मॅट पूजन करून कुस्तीला प्रारंभ झाला. नामदेवराव मेंढके, दिग्विजय पाटील, संजय सूर्यवंशी, SD Sathe, Anandrao Kalyankar, Shivaji Satvekar, Dada Chougale उपस्थित होते. महादेव खराडे, SS Kalantre, Shamli Delekar, Sampat Koli, Pandurang Pujari, Raju Chavan, Shivaji Morbale यांनी स्पर्धेचे संयोजन केले आणि अनिल पाटील यांनी आभार मानलं.